नमस्कार. मालेगाव येथे पंचशील धम्मध्वज यात्रेनिमित्त बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर बैठक ही धम्मस्थान स्तूप, चैत्यभूमी, मालेगाव येथे घेण्यात आली. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या बैठकीमध्ये करंजी गावचे सुपुत्र मेजर आकाश काशीराम इंगळे यांची समता सैनिक दलामध्ये पदोन्नती झाल्याबद्दल त्यांना उपस्थित मान्यवरांच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देऊन व पुष्पमाला अर्पण करून त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी सुधाकर पखाले, जे एस शिंदे, बाळासाहेब सावंत, संजय भगत, भाई गोवर्धन चोतमल, ज्ञानबा वानखडे, रमेश तायडे, किसन खडसे, दीपक घुगे, रामभाऊ कहाळे, अजय गायकवाड, किशोर अवचार, राहुल तायडे, अश्विन तेलगोटे, अशोक कांबळे यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. सदर बैठकीमध्ये पंचशील धम्मध्वज यात्रा मालेगावमध्ये येणार असून या यात्रेचे नियोजन कशाबाबत करायचे त्याबद्दल सविस्तर चर्चा करून बैठकीचे आयोजन करण्यात आले व कार्यक्रम संपन्न करण्यात आला.